नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या हेडलाईनप्रमाणे अबकी बार बारा हजार पार ही हेडलाईन खरी ठरत आहे. बघा, काही बाजार समितीने अकरा हजार रुपये पार तसेच बारा हजाराचा जवळजवळ बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर मंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. अबकी बार बारा हजार पार. सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती पाचोरा, जिल्हा जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे साठ रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल.